मागील काही दिवस मुंबई, ठाणे, डहाणू तसेच कोकण परिसरामध्ये हीट वेव्ह असल्याचं चित्र पाहायला मिळालं. आता मात्र कोकण आणि मुंबई परिसरातील तापमान हे कमी होण्यास सुरुवात झाली असून पुढचे आणखी काही दिवस मुंबई आणि कोकणातील तापमान हे कमी होणार आहे. तर राज्यातील इतर भागांमध्ये मात्र उन्हाची तीव्रता ही सातत्याने वाढत आहे. राज्यातील सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान छत्रपती संभाजीनगरमध्ये नोंदवलं गेलं. तर पुणे, नाशिक, कोल्हापूर या शहरांमध्ये देखील तापमानाचा पारा हा 40 अंशांच्या दरम्यान आहे. पाहुयात 20 एप्रिल रोजी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून करूया. मुंबईमध्ये 19 एप्रिल रोजी 35 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. पुढील काही दिवसांमध्ये मुंबईच्या तापमानामध्ये आणखी घसरण होऊन ते 32 अंशांपर्यंत येण्याची शक्यता आहे. तर पुणे शहरामध्ये 19 एप्रिल रोजी 40 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये आणखी एका अंशाने घट होऊन ते 39 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता असून पुण्यामध्ये पुढचे 2 ते 3 दिवस हे अवकाळी पावसाचे असणार आहेत. मुंबई आणि पुण्यानंतर आता येऊयात Vidarbha कडे. Vidarbha तील महत्त्वाचं शहर असलेल्या नागपूरमध्ये 19 एप्रिल रोजी 41 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली. पुढील काही दिवस Vidarbha मध्ये उन्हाचा कडाका हा असाच कायम राहणार असून तापमान हे 41-40 अंशांच्या दरम्यान राहणार आहे. तर 23, 24 आणि 25 एप्रिल रोजी Vidarbha मध्ये विजांसह हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. मुंबई, पुणे आणि नाशिकनंतर आता येऊयात Marathwada कडे. Marathwada तील छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद 19 एप्रिल रोजी झाली. त्यामध्ये एका अंशाने घट होऊन ते 41 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर 21 एप्रिल रोजी Marathwada मध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोल्हापूरकरांना पुढील 2-3 दिवस हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तापमानामध्ये देखील घट होणार असून तापमान हे 37 ते 38 अंशांच्या दरम्यान राहणार आहे. नाशिकमध्ये 19 एप्रिल रोजी तब्बल 41 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये एका अंशाने घट होऊन ते 40 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील नाशिकमध्ये होऊ शकतो. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामानाचा तसेच तापमानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यामध्ये प्रचंड उष्णता जाणवत असून तापमान 40 ते 42 अंशांच्या दरम्यान आहे. त्याचबरोबर राज्यातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. असेच डेली Weather अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Local18 Marathi.